सात कादंबऱ्यांवर चित्रपट बनवण्यात आले. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली ह्या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालूनी घाव, जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव हे त्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. त्यांच्या फकीरा ह्या कादंबरीला महाराष्ट्र सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अशा या अण्णाभाऊ साठेंना
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
गुरुजन वर्ग आणि इथं उपस्थित मान्यवर व माझे वर्ग मित्रमैत्रिणींना माझा आपल्या सर्वांना नमस्कार. शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची चरणी सदैव झुकते माझी मान, सदैव झुकते माझी मान. मित्रांनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, ज्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांवर वाचा फोडली, ज्यांनी आपल्या शायरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि गोवा मुक्ती संग्राम अशा चळवळींमध्ये महत्त्वाचं योगदान दिलं, अशा या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्हा तालुका वाळवा मधील वाटेगाव इथं एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. त्यांचे टोपण नाव अण्णाभाऊ साठे. वडिलांचे नाव भाऊराव साठे आणि त्यांच्या आईचे नाव वाळूबाई साठे असे होते. आणि अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजात जन्माला आल्यामुळे त्यावेळेच्या जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे त्यांना केवळ दीड दिवसातच शाळा सोडावी लागली. ह्यापुढे त्यांना जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. तरीही त्यांनी शाळा न शिकताही आपल्या लेखनातून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली आणि त्यांनी कादंबऱ्या, पोवाडे, पटकथा, लावणी यांची निर्मिती केली. त्यांनी एकूण पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या. त्यातून सात कादंबऱ्यांवर चित्रपट बनवण्यात आले. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली ह्या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालूनी घाव, जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव हे त्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. त्यांच्या फकीरा ह्या कादंबरीला महाराष्ट्र सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अशा या अण्णाभाऊ साठेंना पुन्हा एकदा वंदन करून मी माझ्या भाषणाला संपवतो. जय महाराष्ट्र, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.